आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील आपल्याला विधानसभेसाठी मतदान करायचं आहे आता काकाने सांगितलं की देशाच्या स्वतंत्र काळानंतर सुद्धा पाच वर्ष आपल्या भटक्या विमुक्ती जमातीला अन्याय अत्याचार सहन करावा लागला आणि त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचा संघर्ष तुमच्या सगळ्यांची एकी पाहून त्यावेळेस तत्कालीन प्रधानमंत्री नेहुरूजींना या ठिकाणी येऊन आपलं क्षेत्रबंद कुंपण ताऱ्यांची कुंपण काढावी लागली म्हणजे सांगायची गोष्ट इतकीच की वारंवार आपल्या समाजावर आजपर्यंत अन्याय होऊन गेलेला आहे आणि त्याचा कुठेतरी वाचा होण्याचं काम आपल्या समाजातील आजपर्यंतच्या लोकांनी केलं आज सोलापुरात आडो मास्तरांच्या घरपूरला मंजुरी देताना कधीच नरेंद्रजी मोदी साहेबांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बघितलं नाही की अमुक हा पक्ष आमदार एका कम्युनिस्ट पक्षाचा आहे का त्यांनी बघितलं की हे घर एकूण ना आमच्या सोलापूरच्या लोकांना मिळत आहेत पक्षाची विचारधारा बाजूला ठेव त्यांनी त्या नगरच्या घरफोंडला मंजुरी दिली परंतु काम करून घेतलं उद्घाटन झालं उद्घाटन नंतर मी नेक्स्ट सडेला दुसऱ्या पक्षाला काँग्रेसला पाठिंबा दिले काँग्रेसला काँग्रेसने त्यांना निवडणुकीचं चॉकलेट दिलं आणि आता काँग्रेसची निवडणुकीची वेळ संपल्यानंतर ना कौगरेश वे आज विधानसभेला मातोपैकी काँग्रेस एकमेकाचे उदय भांडत आहेत आज सांगण्यासारखं इतकंच आहे का की का काम एकाकडनं करून घ्यायचं आणि नंतर ना दुसऱ्या पोळं द्यायची ही वृत्ती काही लोकांची आहे परंतु भारत जाधवसाहेबांसोबत भारतीय जनता पार्टी चंद्रकांतदा पाटील हे सातत्याने भक्तव उभे आहेत त्यांची तळव आहे की तुमच्या सगळ्यांना ही घरपुल योजना पूर्ण झाली पाहिजे आदरणीय गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे साहेब साहे सुद्धा बारकाईने आपला प्रकल्प पूर्ण दिवस कसा जाईल यासाठी प्रयत्न करत आहेत मी काका आपल्याला जबाबदारीने सांगतो की आपण मोठ्या संख्येने इतक्या लोक जमलात मला अंदाज करण्यासाठी प्रयत्न आहात कर आपल्या आशीर्वादाने आपण मला अंदाज घेऊन काम करण्याची संधी द्या तुम्हाला सहभाग घेऊन आपण निश्चितच हा घरपुल तो प्रकल्प मंजूर झाल्यानंतर त्याचा लवकरात लवकर भूमिपूजन कशा पद्धतीने आपण घ्यायचा यासाठी निश्चितच प्रयत्न करूयात आपल्या भटक्या विमुक्त जमातीमध्ये कलखडी समाज असेल प्रकारी समाज असेल पारधी समाज असेल तुम्ही सांगितलात का मोठी समाज असेल अनेक ते नऊ जातींना सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी योजना राबवण्याचा प्रयत्न करताय भारतीय जनता पार्टी कधीही विकासाची योजना राबवताना बघत नाही सर सगळ्या सगळ्यांना योजना देतील आपण सुद्धा सगळ्यांचं कर्तव्य की एक संघपणे आपण भारतीय जनता पार्टीच्या पार्टी पाठीशी राहिलं पाहिजे परंतु आज का सभाप्रध काय होत एमएमसारखा एक जातीवादी पक्ष एमआयएमसारखा एक देशद्रोही पक्ष एम एम सारखा एक राष्ट्रद्रोही पक्ष ज्यावेळेस या शहर मतेला निवडणूक लढवतो तेव्हा काही लोक साठी एकवटतात मग मला असं वाटतं की एकीकर तुम्ही मदत घेताना भाजपाची घेता लाडक्या बहिणीचे पैसे घेताना भाजपाने सरसकट सगळ्यांच्या खात्यावरती पैसे पाठवले भाजपाने कधी महायुतीने ना बघितले नाही की हे पैसे अमुक एका जातीच्या महिलेला जात आहेत का अमूक एका धर्माच्या महिलेला दिवाळीची ओवायटी हो मिळून आदरणीय फडे साहेबांनी सरसकट तुमच्या खात्यावरती साडेसात हजार रुपये पाठवलेले आहेत त्यावेळेला आता मतदान करताना आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुती हे जे महायुतीचे चिन्ह असतील ते डोळ्यासमोर संवर्टांना आपण मतदान करायचंय आज या भागात त्यांनी पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं त्यांनी आमदार म्हणून काम केलं आज जे खासदार म्हणून या पदावरती काम करतात त्या तही म्हणतात की हे पंधराशे रुपये लाच आहे तर तुम्ही सगळ्या महिलांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की एकीकरण महाराष्ट्राचं लाडका भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला साडेसात हजार रुपयाची दिवाळीची ओवाळणी पाठवतो आणि याच तरी त्या ओवाळणीला लाच मिळतात अशा लाच मिळणाऱ्या आपण धडा शिकवला पाहिजे आपण सगळे एक संघ भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलो तर फडणवीस साहेबांनी गवाई दिली की महायुतीचं सरकार आल्यानंतर एक ना एकवीसशे रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती येणार आहे आज एकवीसशे रुपये म्हणजे माता बहिणीनो वर्षाला पंचवीस हजार रुपये येतात या पंचवीस हजारात कोणाच्या घराचं लाईट बिल कोणाच्या घराचं भाडं कोणाच्या मुलाच्या शाळांच्या फी छोटी मोठी मदत आपल्याला या सरकारकडनं इतक्या भक्कमपणे सुरू आहे तर ह्या मदत देणाऱ्या सरकारच्या पाठीशी आपण भक्कमपणे राहिलं पाहिजे आज पण